बातमी आहे Naneghat या ठिकाणी असलेल्या रिव्हर्स वॉटरफॉलची. जुन्नर तालुक्याच्या मध्यभागी गुरुत्वाकर्षणाला विरोध करणारे आणि इंद्रियांना मोहित करणारे एक चमत्कार आहे. नाणेघाटला आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या टीमची नुकतीच भेट झाली. हा एक आठवणारा प्रवास होता, कारण या मंत्रमुग्ध करणाऱ्या गंतव्यस्थानाचे रहस्य उघड झाली. या ठिकाणी खोऱ्यात खोलवर जात असताना निसर्गाच्या पराक्रमाच्या विस्मयकारक प्रदर्शनात वरच्या दिशेने वाहत असलेला भव्य धबधबा प्रकट झाला. या घटनेला जगाचे आठवे आश्चर्य म्हणून संबोधले जावे. आपल्या ग्रहाला आकार देणाऱ्या शक्तींबद्दल आश्चर्य वाटते. हिरवाईने सुशोभित केलेला परिसर हिरवाईने आणि दोलायमान वनस्पतींनी एक शांत वातावरण तयार केले, जे विश्रांती आणि कायाकल्पासाठी योग्य आहे. पानांचा हलका आवाज आणि पक्ष्यांच्या गोड गाण्यांनी निसर्गाच्या सिम्फनीमध्ये भर घातली, ज्यामुळे हा संपूर्ण अनुभव आणखीनच मंत्रमुग्ध झाला. पण Naneghat केवळ नैसर्गिक सौंदर्यापेक्षा अधिक ऑफर करते. उबदार आदरातिथ्य आणि स्वादिष्ट स्थानिक पाककृतींमुळे ही आपला आवाजची सहल आणखी खास बनली. प्रेमाने आणि काळजीने तयार केलेल्या पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेणे हा एक वेगळाच आनंद होता. शांत वातावरणात मित्रांसोबत कथा, हशा आणि आठवणी शेअर करणे झाले. Naneghat त्याच्या अद्वितीय उलटा धबधबा, समृद्ध इतिहास आणि नैसर्गिक वैभवासह प्रत्येकासाठी काहीतरी ऑफर आहे. तुम्ही निसर्गप्रेमी असाल, इतिहासाचे शौकीन असाल किंवा फक्त शांततापूर्ण माघार घेत असाल, हे लपलेले रत्न तुमच्या इंद्रियांना नक्कीच मोहित करेल. म्हणून आपल्या बॅग पॅक करा, आपल्या मित्रांना एकत्र करा आणि अविस्मरणीय साहसासाठी नाणेघाटला जा. निसर्गाची सुखदायक मिठी, मैत्रीची उबदारता आणि या अविश्वसनीय गंतव्यस्थानाची जादू तुम्हाला कायमच्या आठवणींसह सोडू द्या. पहा आपला आवाजच्या संपूर्ण टीमने घेतलेला या नाणेघाटचा खास आढावा.
पिंपरी चिंचवड, पुणे आणि पुणे जिल्हा परिसरामध्ये प्रसिद्ध असलेले लोकप्रिय जे आपले न्यूज चॅनल आहे आपला आवाज, तर आपला आवाजची जी टीम आहे ती इतर पत्रकार जे आमचे बांधव आहेत त्यांच्यासोबत जे आहे आता आम्ही जुन्नर परिसरामध्ये, Naneghat परिसरामध्ये आलो आहोत. आपण हे या ठिकाणी पाहू शकता. मी आमच्या कॅमेरामॅनला सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण दाखवा, हे समोर जे मोठं जे दगड दिसत आहे, हे जे बुरुज दिसत आहे, हे बुरुज आहे, याला नानाचं जे बोट आहे, नानाचा जो अंगठा आहे ते सांगितलं जातं. या ठिकाणी आम्ही जे आहोत रिवर्स वॉटरफॉल जे पाणी आहे त्याचा आम्ही आनंद घेत आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी जे भरभराटीचे धडाडीचे म्हणजे पत्रकार आहेत, ज्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये कमी वेळेत आपली वेगळी छाप बनवलेली आहे, प्रसन्न तरडे हे आहेत. प्रसन्न, काय सांगशील, काय वाटतं तुला या ठिकाणी आल्यानंतर, कसा आनंद तुला मिळाला?
खरं तर प्रत्येक वर्षी आम्ही आमची आपला आवाजची टीम घेऊन या ठिकाणी येत असतो.
जुन्नरला मिनी काश्मीर म्हटलं जातं, म्हणजे थंडीचं देखील वातावरण असतं त्या ठिकाणी. पण जर पावसाळ्यात जर आपण आलो तर या ठिकाणी पाहू शकतो की महाराष्ट्रातलं सर्वात जास्त पाऊस जो जर कुठे पडत असेल तर या जुन्नरच्या भागात आणि ताम्हिणी घाटामध्ये. तर आपण पाहू शकतो आज आपण जुन्नरमधील सुप्रसिद्ध अशा नाणेघाटात आलेलो आहोत आणि याला आजोबा म्हणता येईल वेगळ्या प्रकारचं, कारण खूप या देशामध्ये खूप कमी ठिकाणी जे आहे अशा प्रकारे रिव्हर्स वॉटरफॉल होतो. म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर चारी बाजूनी हवेचा वेग जो आहे तो मोठ्या प्रमाणात येत असतो. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वारं येते, म्हणजे मला बोलता पण येत नाही, असं पाणी तोंडात चाललंय सगळं. आणि आपण पाहू शकतो की याचा आनंद घेण्यासाठी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून पर्यटक या ठिकाणी येत असतात.
सांगू इच्छितो या ठिकाणी जे आपण सर्व आलो आहोत एका क्षणामध्ये तर असं वाटतं की आपण स्वर्गामध्ये आहोत. काय सांगाल आपल्याला, इथला अनुभव काय आहे आपला आणि कसा आजचा दिवसभर तुम्ही या ठिकाणी एन्जॉय केलेला आहे?
खरं तर जुन्नर आणि जुन्नर तालुका म्हटलं तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची ही जन्मभूमी. या शिवजन्मभूमीमध्ये अष्टविनायकातले दोन गणपती आणि शिवनेरी. खरं तर जुन्नर तालुका हा महाराष्ट्रातला एकमेव पर्यटन तालुका म्हणून राज्य सरकारने घोषित केलेला आहे. आणि याच जुन्नर तालुक्याचे जे वैशिष्ट्यपूर्ण एक पर्यटनाचं केंद्र आहे ते म्हणजे Naneghat. मी आपल्या आवाजच्या प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितो की तुम्ही जर पावसाळ्यामध्ये फॅमिलीवर कुठे जायचा तुम्ही विचार करत असाल की एक सेफ झोन असतो, आपल्याबरोबर फॅमिली असते. बऱ्याच वेळा या आधी ज्यावेळेला लोकांना Naneghat माहीत नव्हता त्यावेळेला लोक माळशेज घाटात जात होते. माळशेज घाट आपण पाहतो, रस्त्याने जायचं असतं, गाड्या लागलेल्या असतात, कुठेतरी दरड पडते, अपघात होतात. आणि तिथं पर्यटनासाठी आलेले जे पर्यटक असतात, काही खाणारे मद्य पिणारे, ते नाहक त्रास देतात. परंतु Naneghat हा जो भाग आहे हा संपूर्ण फॅमिलियर आहे. इथला जो लोकल क्राऊड आहे हा सहकार्य करणारा आहे. त्यामुळे इथं आता हळूहळू मुंबई असेल, पुणे असेल, नगर असेल, नाशिक असेल, ह्या भागातून अनेक पर्यटक या ठिकाणी येत आहे आणि या पावसाचा असा आनंद घेतात. आपण जर पाहिलं तर अगदी 100 मीटर अंतरावरती कुठे पाऊस नाहीये, परंतु आपण तिथं थांबलेलो आहे, हा पाऊस नाहीये, हा रिटर्न वॉटरफॉल जो आपल्या अंगावरती पडतोय.
दाखवा कॅमेरामन दाखवा.
आपण खरं तर भिजण्याचा आनंद घेतोय. आज
रिटर्न वॉटरफॉल म्हणजे जे या डोंगर दऱ्यातून जो पाणी खाली चाललेला आहे तेच वाऱ्याच्या साहाय्याने वरती येतो.
आपल्या अंगावर येतोय. बरोबर समीर, आपण पाहतोय की आपल्या समवेत आज येना इथे पश्चिम महाराष्ट्राचे हेड अमनजी आहेत. अमनजी, खरं तर तुम्ही या वातावरणात आलेला आहात, कसा तुमचा अनुभव आहे? तुमची पहिलीच वेळ आहे, काय सांगाल, तुमच्या भावना काय व्यक्त कराल?
एका शब्दात सांगू तर अप्रतिम. आणि हा जो वॉटरफॉल आहे, रिव्हर्स वॉटरफॉल, त्या जगात 7 अजुबे असं म्हणतात, हा 8वा अजुबा म्हटलं तर ते खरं खोटं होणार नाही.
आणि खरं सांगू तर हा लोकेशन पण एकदम सेफ, अगदी 1 किलोमीटरच्या अंतरावर डांबरी रोड आहे. तुम्ही फॅमिली पण घेऊन येऊ शकता. फक्त जेव्हा जास्त पाऊस असेल तेव्हा थोडा काळजी घ्या चालताना. त्याच्या व्यतिरिक्त एकदम छान इकडचे लोक खूप एकदम मैत्रिणी म्हणजे मिलनसार आहेत आणि स्थानिक लोक जबरदस्त.
स्थानिक गाईडची मदत घ्या.
आणि काय वातावरण, काहीच म्हणजे शब्द नाहीये, अप्रतिम. पण मग या ठिकाणी मी अतुल सरांचं आणि समीर सरांचं धन्यवाद करू इच्छितो की मला हे माहीतच नव्हता, खरं सांगू तो, की महाराष्ट्रात म्हणजे जुन्नरमध्ये असं पण एक लोकेशन असेल. मी कोकणात भरपूर फिरलाय, आपल्या वेस्टर्न घाटमध्ये पण भरपूर फिरलोय, पण हा स्पॉट अप्रतिम.
आपल्या समवेत आपला आवाजचे ब्युरो चीफ समीर शेख आहेत. खरं तर समीरने सुरुवात केली. समीरचंच म्हणणं होतं की कोणीतरी कॅमेरा आणा, कोणीतरी शूट घ्या, कोणीतरी म्हणणं घ्या, काय वातावरण आहे. कारण आपण जर पाहिलं तर लोणावळ्याजवळील भुशी डॅम जवळ एक दुर्घटना घडली, ज्या दुर्घटनेमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या 9 लोकांपैकी 5 लोकांना आपला जीव गमवावा लागला. आपण पाहिलं ते खडक होता, खडकावरच ती लोक उभी होती, डोंगरातून कुठेतरी पाणी आलं आणि ती लोक वाहून गेली. असं मात्र इथे नाहीये. इथे किती पाऊस आला तरी आपण सेफ आहोत. आणि त्या घटनेचं पूर्ण वार्तांकन समीरने केलेलं आहे. त्यामुळे समीरला लोणावळा भुशी डॅम मधला परिसर आणि जुन्नरचा नाणेघाटाचा परिसर यामधला काय फरक वाटतो? जवळपास 3 वर्षात समीर आतापर्यंत 3 वेळा या ठिकाणी आलेला आहे. समीर, काय भावना व्यक्त कराल?
मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं जे आहे मी आभार मानेल की आपण या ठिकाणी मला घेऊन आलेला आहात. यापूर्वी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जी पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी मी गेलो, पाहणी केली, पण या ठिकाणी मला सगळ्यात चांगली एक जी गोष्ट आहे ती निदर्शनास आली की या परिसरामध्ये मद्यपी जे तरुण आहेत, जे दारू पिऊन, जे वेगवेगळ्या मादक पदार्थांचं जे सेवन करून, जो नशा करून जो जे उत्माद करतात, असा एकही व्यक्ती या ठिकाणीचा आहे आम्हाला आतापर्यंत तर दिसलेला नाही आहे. त्यामुळे मी आपले जे प्रेक्षक आहेत, आपले जे दर्शक आहेत, आपल्या आवाजच्या माध्यमातून जे मला पाहत आहेत, ऐकत आहेत, त्यांना मी एक आग्रहाची विनंती करेल की तुम्ही जर तुमच्या परिवारासोबत या ठिकाणी आलात तर इथे कुठल्याही प्रकारचे उपद्रवी नागरिक किंवा दारूचं सेवन करून किंवा इतर मादक पदार्थाचं, मद्याचं सेवन करून उत्माद करणारे असे कोणतेही लोक आपल्या निदर्शनास येणार नाही. तरी देखील आपल्या सेफ्टीसाठी एक जे आहे एक सूचना मी करू इच्छितो. सूचना तर ती सूचना अशी आहे की या ठिकाणी जे लोकल गाईड आहेत, ज्यांचा उदरनिर्वाह आपल्यासारख्या पर्यटकांवरतीच आहे, ते काही जास्त पैसे घेत नाही, थोडेच पैसे घेतात, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी यावं आणि हे जे रिव्हर्स वॉटरफॉल आहे या रिव्हर्स वॉटरफॉलचं जे आनंद जे आहे आवर्जून घ्या. माझी आपल्या आवाजच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांनाही विनंती आहे की आता लोणावळा आणि खंडाळा हे जे परिसर आहे या ठिकाणी जे उपद्रवी नागरिक येतात, आपण परिवारासोबत त्या ठिकाणी जातो आणि या उपद्रवी नागरिकांकडून आपल्याला भरपूर त्रास म्हणजे त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना झालेला आहे. आता आपल्याला म्हणजे वैयक्तिक मी तुम्हाला असं सांगू इच्छित नाही, पण हा जो त्रास आहे हा टाळण्यासाठी पूर्ण परिवारासाठी बिनधास्त इथे या, लोकल गाईडची मदत घ्या आणि या रिव्हर्स वॉटरफॉलचा मनसोक्त आनंद घ्या.
खरं तर मी कॅमेरामॅनला सांगेल की या संपूर्ण परिसरात जी ब्युटी आहे, ते पाठीमागे असणारा नानाचा अंगठा असेल, या संपूर्ण परिसर तुम्ही इथं जर पाहिलं की एकीकडे ऊन पडलेलं आहे, दुसरीकडे हा रिव्हर्स वॉटरफॉलचा पाऊस आमच्या अंगावर पडतोय, दुसरीकडे धुकं खाली उतरलेलं आहे. म्हणजे नाणेघाटामध्ये तुम्ही विचारच करू शकत नाही की काय परिस्थिती कुठल्या क्षणाला बदलू शकते. आपल्या समवेत PTIचे देखील प्रतिनिधी आहेत जाहिद मेमन. जाहिद, काय वाटतंय, कसा आनंद व्यक्त करशील, काय वाटतं तुला संपूर्ण Naneghat पाहिल्यानंतर?
व्हेरी beautiful, एकदम छान आहे, एकदम ब्युटिफुल आहे वॉटरफॉल, रिव्हर्स वॉटरफॉल. खरं तर फक्त रील मध्ये पाहिलं होतं, आज अक्षरशः इकडे येऊन जे वॉटरफॉलचा आनंद घेतोय, एकदम मस्त मजा येत आहे. Thank you.
आणि मी हे सांगू इच्छितो की सध्या या ठिकाणी अजिबात पाऊस झालेला नाहीये, तर सध्याचं हे वातावरण जे आपण पाहताय, आपल्या डोळ्यांनी पाहताय की काय परिस्थिती आहे. जर पाऊस जर या ठिकाणी झाला तर आपण विचार करू शकता, समजू शकता की या भागातली जी परिस्थिती आहे ती कशी एकदम सुंदर निसर्गरम्य होऊ शकते.
तर आपण पाहिलं की आपल्या समवेत ANIचे पश्चिम महाराष्ट्राचे हेड अमन होते. अमनने अतिशय चांगला उल्लेख या गोष्टीचा केला की 7 अजुबे आतापर्यंत आपण पाहिले होते, परंतु महाराष्ट्रातल्या असणाऱ्या, पुणे जिल्ह्यातल्या असणाऱ्या, जुन्नर तालुक्यातल्या असणाऱ्या Naneghat, या नाणेघाटाचं देखील एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि Naneghat देखील हा एक आठवा अजुबा होऊ शकतो असं या ठिकाणी अमन यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं आहे. खरं तर आपण पाहू शकतो काही पर्यटकही आलेले आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, काय सांगाल, कसं वाटतं वातावरण?
अतिशय सुंदर असं महाराष्ट्रातलं एकदम विलक्षणीय म्हणता येईल असं स्थळ आहे आणि सर्व पर्यटकांना मी विनंती करेन जरूर एकदा यावं.
कुठून आलात आपण?
मुंबई, आम्ही प्रॉपर जुन्नरचे आहोत, मुंबईला राहतो.
काय नाव आपलं?
संध्या भगत.
संध्या भगत.
सुंदर असं दृश्य आहे, तर याचा आनंद घ्यायला पाहिजे.
या आधी देखील तुम्ही आलात या ठिकाणी? या आधी देखील या ठिकाणी आलात?
नाही, मी पहिल्यांदाच आले अगदी.
तर आपण पाहू शकतो की जुन्नरच्याच असणाऱ्या संध्या भगत ज्या मुंबईला असतात, परंतु Naneghat हे असं स्थळ आहे की जे अजूनही बऱ्यापैकी पर्यटकांना समजलेलं नाहीये की फॅमिलीसाठी किती सेफ आहे. स्वतः संध्या मॅडम इथे आल्यात, त्यांच्यासोबत त्यांच्या 2 मुली आहेत, मुलगा आहे.
मुली आहेत. हो.
हा, तर ठीक आहे, म्हणजे कुठलाही विचार न करता सहज, कारण त्या तालुक्यातल्याच आहेत, परंतु त्यांना माहिती आहे की जुन्नर तालुका किंवा जुन्नर ही शिवजन्मभूमी आहे, अतिशय सेफ असं हे पर्यटन स्थळ आहे. आपण इतर ठिकाणी फिरतो आणि वेगवेगळ्या घटना घडतात, परंतु कुठल्याही प्रकारची भीती नाही. तुम्ही आपल्या परिवारासहित या ठिकाणी सहज येऊ शकता आणि या रिव्हर्स वॉटरफॉलचा देखील आनंद घेऊ शकता. कॅमेरामन भानुदास हिरे, मी atulpardeshi, आपलाआवाज, Naneghat.